रेल्वे रुळांजवळ रील्स आणि सेल्फी काढणाऱ्यांमुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. रेल्वेने आता यावर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. रेल्वे कायदा 1989 अंतर्गत हा दंडनीय गुन्हा आहे. तसेच रेल्वे रुळांवर सेल्फी काढणे आणि रील्स काढणे हे सर्रास घडत आहे, ज्यामुळे अनेकांचे जीव जातात. रेल्वे आता अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करेल, ज्यामध्ये तुरुंगवास आणि मोठा दंड समाविष्ट आहे. पूर्व किनारपट्टी रेल्वेने ECOR railway रुळांवर किंवा त्यांच्याजवळ, चालत्या गाड्यांच्या फूटबोर्डवर किंवा गाड्यांच्या छतावर सेल्फी काढणे, व्हिडिओ शूट करणे किंवा रील्स काढणे या धोकादायक आणि बेकायदेशीर प्रथेविरुद्ध इशारा देण्यासाठी एक मोहीम सुरू केली आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी अधिकृत निवेदनात म्हटले आहे की अशी कृत्ये केवळ जीवघेणीच नाहीत तर 1989च्या रेल्वे कायदा अंतर्गत दंडनीय देखील आहेत. पुरी येथे रुळाजवळ व्हिडिओ रेकॉर्ड करताना ट्रेनने धडकलेल्या 15 वर्षीय विश्वजित साहूच्या मृत्यूनंतर 2 दिवसांनी ECORने हा इशारा पुन्हा जारी केला. गुरुवारी जारी केलेल्या निवेदनात ECORने म्हटले आहे की रेल्वे रूळ, स्टेशन परिसर आणि चालत्या गाड्या हे उच्च जोखीम असलेले ऑपरेशनल क्षेत्र आहे आणि मनोरंजन व्हिडिओसाठी नाहीत. निवेदनानुसार या भागात बेकायदेशीरपणे प्रवेश करणे किंवा स्टंट करणे हे जीवाला गंभीर धोका आहे आणि घोर गुन्हेगारी निष्काळजीपणाचे कृत्य आहे.